नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डाळिंबाच्या झाडाची पाने पिवळी पडण्याची दहा कारणे आणि यासाठी काय उपाययोजना करायच्या आहेत. डाळिंब पिकामध्ये येणाऱ्या कोणत्याही समस्येचे योग्य निदान न झाल्यामुळे आपल्या बागेमध्ये उत्पादन खर्च प्रचंड वाढतो आणि मग शेवटी नफा कमी राहतो. म्हणून डाळिंब बागेमध्ये येणाऱ्या कोणत्याही समस्येचं मूळ कारण शोधून काढणे गरजेचे आहे. आता आपण बघूया डाळिंबाच्या झाडाची पाने पिवळी पडण्याची कोणकोणती कारणे आहेत. त्यामध्ये पहिले कारण आहे हवामान. डाळिंब हे समशीतोष्ण आणि कोरड्या हवामानामध्ये येणारे पीक आहे. अशावेळी जर वातावरणामध्ये बदल झाला, म्हणजे की थंडी वाढली, तर डाळिंबाची झाडे ही स्ट्रेसमध्ये जातात. डाळिंबाच्या झाडाच्या पानामधील क्लोरोफिल नावाचा घटक कमी होतो आणि मग झाडाची पाने पिवळी पडतात. दुसरे कारण आहे जमीन. डाळिंबाच्या झाडाच्या चांगली वाढ होण्यासाठी पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. आपण जर पाण्याचा निचरा न होणाऱ्या काळ्या जमिनीमध्ये जर डाळिंबाची लागवड केली असेल तर झाडाची पाने पिवळी पडतात. तसेच आपल्या जमिनीमध्ये जर चुनखडीचे प्रमाण जास्त असेल तर झाडांची पाने पिवळी होतात. तिसरे कारण आहे पाण्याचं अयोग्य नियोजन. थंड वातावरणामध्ये डाळिंबाच्या झाडांची मुळांची कार्यक्षमता ही कमी होते, कारण जमीन थंड असते आणि माती चिकट व ओलसर असते. अशा वेळेस आपण जर बागेला पाणी कमी दिले तरी पण झाडाची पाने पिवळी होतात आणि बागेला पाणी जास्त दिले तरी पण झाडाची पाने पिवळी होतात. चौथे कारण आहे पोषण द्रव्यांची कमतरता. झाडांना आपण भरपूर खते टाकली तरी पण थंडीच्या दिवसामध्ये मुळांची कार्यक्षमता घटते आणि मग झाडांना व्यवस्थित पोषण मिळत नाही. आता आपण बघूया पाचवं कारण, कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांचा अयोग्य वापर. कंपनीने शिफारस केलेल्या प्रमाणानुसारच आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांची फवारणी घ्यायची आहे. कोणत्या बुरशीनाशकासोबत कोणते कीटकनाशक चालते याचा तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊनच मग ती फवारणी करावी. अनेक वेळा चुकीच्या औषधांचे एकत्रीकरण झाल्यामुळे विपरीत परिणाम होतो आणि झाडांची पाने पिवळी होती. तसेच आपण जर बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांची दोन तीन दिवसाला जर हार्ड स्प्रे करत असाल तरी पण आपल्या डाळिंबाच्या झाडाची पाने पिवळी होतात. सहावे कारण आहे कीड रोग आणि बुरशीचा प्रादुर्भाव. थंडीमधील दमट वातावरण आणि धुके यामुळे आपल्या बागेमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव जास्त होतो. त्यामुळे पानांवरती टिपके येऊन करपा या रोगामुळे आपली झाडांची पाने पिवळी होतात.
सातवे कारण आहे सूत्रकृमींचा प्रादुर्भाव. आपल्या बागेमध्ये जर सूत्रकृमीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर झाडांना व्यवस्थित अन्नद्रव्यांचा पुरवठा होत नाही आणि मग झाडाची पाने ही पिवळी होतात. आठवं कारण आहे पिन होल बोररचा अटॅक. आपल्या बागेमध्ये पिन होल बोररचा जर जास्त अटॅक असेल तर त्यामुळे अन्नद्रव्ये तसेच पाणी व्यवस्थित न पोचल्यामुळे झाडाची पाने पिवळी होतात. झाडाच्या एखादा फांदीला जर जास्त खोडकिडा किंवा पिन होल बोरर असेल तर झाडामधील एखाद्या फांदीची पानं ही जास्त पिवळी पडतात. नववे कारण आहे फायटोपथोरा आणि फ्युजेरियम बुरशीचा अटॅक. यामुळे झाडांमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थित मिळत नाही आणि झाडाची पानेही पिवळी होतात. पावसाळ्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असतो. आपल्या डाळिंबागेतील सर्व झाडेही सशक्त असतीलच असे नाही. अनेक वेळा सूत्रकृमी असेल, बुरशी असेल, खोडकिडा असेल यांचा प्रादुर्भाव हा काही झाडांवरती जास्त होतो. मग अशा झाडांची पाने जरा जास्त पिवळी होतात. दहावं कारण आहे प्रकाश संश्लेषण क्रिया. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित होणे गरजेचे आहे. परंतु थंडीच्या दिवसामध्ये दिवस हा लहान असल्यामुळे झाडांना कमी वेळ सूर्यप्रकाश मिळतो. तसेच सूर्यप्रकाशाची तीव्रता ही कमी असल्यामुळे झाडांची प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते, म्हणून आपल्या बागेतील झाडांची पाने ही पिवळी होतात. आता आपण बघूया या सर्वांसाठी एकत्रित उपाययोजना काय करायच्या ते. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या बागेतील बेडवरती ऊसाची पाचट असेल, मकाचा पालापाचोळा यांचे जर आपण नैसर्गिक आच्छादन केले तर मुळांची कार्यक्षमता ही चांगली राहते. बागेला खते देताना नुसते झिरो बावन्न चौतीस सारख्या खताचा वापर न करता काही प्रमाणामध्ये नत्र बागेला मिळेल अशा संतुलित खताचा वापर करावा. तसेच सोबत सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचा देखील वापर करावा. मुळांच्या कार्यक्षमतेसाठी अठ्ठ्याण्णव टक्केवाले हुमिक ॲसिड पण वापरावे. झाडाच्या पानांवरती टिपके दिसल्यास चांगल्या बुरशीनाशकाचा फवारा करावा. आपली डाळिंबाची बाग जर सेटिंग पिरियडला असेल तर आपण सूत्रकृमी आणि पिन होल बोरर यांसाठी उपाययोजना करू नका. या आपल्याला डाळिंबाच्या विश्रांती काळामध्ये करायच्या आहेत.
डाळिंब बागेला पाणी देताना वापसा कंडिशनला द्यावे. थंडीच्या दिवसामध्ये बागेला कौसामॅक्सची फवारणी केल्यामुळे झाडाची पाने ही रुंद होतात, तसेच प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, तसेच सूक्ष्म अन्नद्रव्ये मुबलक प्रका प्रमाणामध्ये उपलब्ध होऊन झाडांच्या पानाचा पिवळेपणा हा कमी होतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एक लाईक आणि आपल्या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.